मित्रांनो बघू शकतात आम्ही नाश्ता करायला बसलेले आहेत आणि आता नाश्ता करून झाल्यानंतर आपण जाणार आहेत शेतामध्ये. मग थोडी अंबाडी भेंडी आपण काढूयात, ते दाखवणारच आहे तुम्हाला. बघू आता प्रगू आणि आम्ही दोघे जण नाश्ता करतायत. आता नाश्ता कर बेटा. अंडी आणि तांदळाची चपाती आहे, भाकरी तांदळाची. आपला नाश्ता झालेलाच आहे. आता आपण जाऊया चला शेतामध्ये थोडं. चला तर आपला प्रगुला पेरू पाहिजे आहे, तर पेरू पाडू आपण. पेरू आलेले आहे आणि खाली पडली. घे मला वाटका कुठे ठेवला त्याच्यामध्ये घेऊन टाक. हा वाटकामध्ये घे. हे घे. अजून दुसरे पाडू. पाऊस आहे त्याच्यामुळे आहे. चला आपण आता भेंडी काढूया. हे बघा तुम्ही बघू शकता ही भेंडी किती मोठी झालेली आहे. आता आपण ते तोडूया. चल थोडी पुढे चल. हा.
आणि इकडे आहे आणि तुम्ही बघू शकता भात सुद्धा किती मस्त झालेला आहे. मी लावतानाचा व्हिडिओ टाकला होता, आता तुम्ही बघू शकता किती मोठं झालेलं आहे. हे बघू शकतात मस्त आहे, एकदम ताजे ताजे फ्रेश काढून घेतलेलीच आहे. आता बघू आपण म्हणजे आंबाडी काढूया, मस्त आहे. आणि ही सगळी जेवढी आहे तेवढी आंबाडीच आहे, तुम्ही बघू शकता मस्त आणि छान अशी आहे एकदम फ्रेश. हे बघा झालेले आहे आपले मस्त तोडून. चला तर आपल्याला एवढी भेटलेली आहे आंबाडी आणि भेंडी आणि आपण किती आहे ती बघू शकतात. आता मी तुम्हाला खाली म्हणजे पिशवीतून बाहेर काढून दाखवणार आहेत. आता बघा तुम्ही कशी आहे आणि एकदम ताजी फ्रेश फ्रेश. चला दाखवते आता तुम्हाला. चला तर शेतातून घरी आलेले आहेत आंबाडी आणि भेंडी घेऊन. आता किती आहे ती मी तुम्हाला दाखवते. ही एवढी खूप सारी आहे आणि मस्त एकदम ताजी ताजी आहे आणि वाटते असं लवकर बनवू लवकर खाऊ असं. आणि भेंडी सुद्धा बघू शकता तुम्ही, ही भेंडी आहे आणि आंबाडी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye bye.